हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
नगर परिषद तुमसर सभापती निवडणूक पारदर्शक पद्धतीनेच होणार, नगराध्यक्ष सागर गभने. भंडारा जिल्ह्यातील तुमसर नगर परिषदेच्या सभापती पदाची निवडणूक दिनांक जानेवारी 27 रोजी नियोजित असून ही निवडणूक नियमबद्ध, शांततामय व पारदर्शक पद्धतीने पार पडणार असल्याची स्पष्ट भूमिका नगराध्यक्ष सागर गभने यांनी मांडली. रविवारी नगर परिषद कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
सर्वप्रथम सर्वांना 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ॲज अ नगराध्यक्ष म्हणून, तुमसर शहराचा प्रथम नागरिक म्हणून सर्वांना विनंती आहे की उद्या सर्वांनी उत्साहाने आपल्याला नगरपालिकेच्या झेंडावंदन करायचं आहे, तर सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
नगराध्यक्ष गभने यांनी सांगितले की ही निवडणूक पीठासीन अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी व तहसीलदार उपेश अंबादे यांच्या देखरेखीखाली आणि प्रशासनाच्या नियंत्रणात पार पडणार आहे. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेबाबत नागरिकांनी किंवा सदस्यांनी कोणताही संभ्रम ठेवू नये. यावेळी त्यांनी स्वीकृत सदस्याबाबतही भूमिका स्पष्ट करत सांगितले की स्वीकृत सदस्यांची निवड पूर्णतः नियमांनुसारच करण्यात आली आहे.
आणि काही दिवसापासून एक विषय जो गावामध्ये रंगलेला आहे, स्वीकृत सदस्य आणि उपाध्यक्षाची निवडच्या संदर्भात, तर त्याच्या माध्यमातून गावात खूप म्हणजे चुकीचा मेसेज जात आहे की पेपरमध्ये बऱ्याचशा पेपर्स कटिंग आलेले आहे की बाबा निवडणूक रद्द झाली, हे झाली, ठीक आहे सगळं, तो आपला आपला व्ह्यूचा भाग आहे.
तसेच स्वीकृत सदस्यांची सदस्यता रद्द करण्याबाबत कोणताही अधिकृत आदेश नसल्याचे त्यांनी नमूद केले. सदर प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात दाखल असून प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची माहितीही त्यांनी दिली. न्यायालय जो निर्णय देईल तो मला आणि सर्व जनतेला मान्य राहील, असेही नगराध्यक्ष गभने यांनी स्पष्ट केले.
परंतु या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की एक ज्यांच्या ज्यांच्या म्हणजे 10 लोकांचे नाव माझ्यापर्यंत आले होते, त्याच्यातनं मी 3 सिलेक्ट केले होते.
गेल्या काही दिवसांपासून नगर परिषदेच्या कामकाजासंदर्भात विविध चर्चा व बातम्या सुरू असून काही अपूर्ण माहितीमुळे नागरिकांमध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी सांगितले.
उरलेले 7 लोकांपैकी काही लोक एक कोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी एक याचिका दाखल केली होती नागपूरला.
सभापती पदाची निवडणूक पूर्णतः लोकशाही पद्धतीने सदस्यांच्या मतानुसारच होईल, असे त्यांनी ठामपणे नमूद केले.
तर त्याला कोर्टाने मुंबईला रेफर केलेलं आहे आणि त्याचे एक हे आहे लेटर, एकदा बघून घ्या सगळे लोक.
तसेच नागरिकांनी अफवा, अपूर्ण माहिती व गैरसमज पसरवणाऱ्या चर्चांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन करत निवडणूक प्रक्रियेत शांतता, नियमपालन आणि पारदर्शकता राखणे हे सर्वांचे कर्तव्य असल्याचे त्यांनी सांगितले.
आदेश आलेला आहे त्याचा.
दरम्यान माध्यमांनाही त्यांनी विनंती केली की वस्तुनिष्ठ आणि अधिकृत माहितीच्या आधारेच बातम्या प्रसिद्ध कराव्यात, जेणेकरून जनतेमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही.
अद्याप याचा काही निर्णय लागलेला नाही, म्हणजे निकाल कोणत्याही पद्धतीने लागले.
CV9 मराठीकरिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.
सर्वप्रथम सर्वांना 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ॲज अ नगराध्यक्ष म्हणून, तुमसर शहराच्या प्रथम नागरिक म्हणून सर्वांना विनंती आहे की उद्या सर्वांनी उत्साहाने आपल्याला नगरपालिकेच्या झेंडावंदन करायचं आहे, तर सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि काही दिवसापासून एक विषय जो गावामध्ये रंगलेला आहे, स्वीकृत सदस्य आणि उपाध्यक्षाची निवडच्या संदर्भात, तर त्याच्या माध्यमातून गावात खूप म्हणजे चुकीचा मेसेज जात आहे की पेपरमध्ये बऱ्याचशा पेपर्स कटिंग आलेले आहेत की बाबा निवडणूक रद्द झाली, हे झाली, ते झाली. तर ठीक आहे सगळा, तो आपला आपला व्ह्यूचा भाग आहे. परंतु या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की एक ज्यांच्या ज्यांचा म्हणजे 10 लोकांचे नाव माझ्यापर्यंत आले होते, त्याच्यातनं मी 3 सिलेक्ट केले होते. उरलेल्या 7 लोकांपैकी काही लोक एक कोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी एक याचिका दाखल केली होती नागपूरला. तर त्याला कोर्टाने मुंबईला रेफर केलेलं आहे आणि त्याचे एक हे आहे, सांगतो त्याचं लेटर एकदा बघून घ्या सगळे लोक. आदेश आलेला आहे त्याचा, एक दाखवा.
आणि अद्याप याचा काही निर्णय लागलेला नाही आहे, म्हणजे निकाल कोणत्याही पद्धतीने लागलेला, केस जे पण दाखल झालेली आहे, निर्णय अद्याप आलेला नाही आहे.
घारे आहे का घाटे आहे?
घरे.
घारे.
घरे घरे.
घारे.
कारण की याच्यामध्ये वारंवार नगर परिषदेचे नाव होत आहे, येत आहे पेपर वगैरे मध्ये, तर तो एक चुकीचा मेसेज पूर्ण जिल्ह्यामध्ये चाललाय की आपली नगर परिषद बदनाम होत आहे ना त्याच्यामध्ये. जर माझ्या प्रती कोणाच्या व्यक्तिगत कोणाला त्रास असेल, कोणता विरोध असेल तर तो भाग वेगळा आहे, पण याच्यामध्ये नगर परिषद नगर परिषद नगर परिषदेच्या आपण नगर परिषदेचे एक सदस्य म्हणजे गावातला रहिवासी असून सगळं नगर आपल्याच नगर परिषदेचे आपण एक बेइज्जती करतोय असा भाग मला वाटलाय.
नाही.
त्याच्यामुळे माझ्या प्रती जर कोणाच्या एक असेल मनामध्ये तो वेगळा भाग झाला, परंतु नगर परिषदेला मदत का बरं आम्ही केलं मला हा कळत नाहीये. त्याच्यामुळे मी परत एक रिक्वेस्ट करतो तुम्हा सर्वांना की बाबा आपला नगर परिषदेची बदनामी होईल असा कोणताही जोपर्यंत तुमच्या हातामध्ये एक ठोस सबूत जोपर्यंत येत नाही, लेटर म्हणा किंवा कोणत्याही गोष्टी, तोपर्यंत माझी विनंती राहील की अशा कोणत्याही प्रकारच्या बातम्या न म्हणजे नाही टाकायला पाहिजे, असं माझं एक व्यक्तिगत मत आहे.